चप्पल चालत नाही. तू तू चालला का चप्पल आपोआप चालन. तर बघा मित्रांनो, शिव पडला ना, पडला का? नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे सहा वाजलेत. आज आम्ही आलो जॉगिंगसाठी. तर मित्रांनो, व्यायाम जॉगिंग केल्याने मन एकदम प्रसन्न राहते. तर मित्रांनो, जॉगिंग करून माघारी निघालोय. वाटेमध्ये आम्हाला जांभळीचं झाड भेटलंय, त्याची पानं आम्ही आता खाणार इथं आणि त्याचे फायदे पण तुम्हाला सांगतो. हे बघा मित्रांनो, हे जांभळीचं झाड आहे. मामा घ्या आपल्याला पानं. हे बघा मित्रांनो, कवळी पानं घ्यायची त्याची. जास्त तर ही कडकवाली जर पानं घेतलं ना ते आपल्याला चावणार नाही जास्त. हे बघा, अशी कवळीवाले पानं तोडून घ्यायची आहेत आपल्याला. आणि याच्यावरती जे पाणी साठले ते नाही का सकाळचं आता थंडीमुळं त्याच्यावरती ते हे पडले, काय बोलते त्याला मामा?
दव.
दव पडले, दव. मस्त मध्ये पुसून घ्यायचे त्यांना. तर बघा मित्रांनो, जांभळीचे पानं आहेत आमच्या हातामध्ये. तर मित्रांनो, याचे फायदे असेच डायबिटीससाठी ना वा, डायबिटीससाठी याचे फायदे आहेत. पेरूचे पान, जांभळीचे पान, अजून कोणतं मामा?
सीताफळाचे पान.
सीताफळाचे पान, हे हां हां दोन पानं प्रमाणा प्रमाणामध्ये खायचेत, जास्त पण नाही खायचं.
दोन पानं प्रमाण प्रमाण दोनच पानं घ्यायची.
त्याच्याने डायबिटीज बऱ्यापैकी मध्ये कंट्रोलमध्ये येते.
हं.
पण ते रोज थोडं थोडं कंटिन्यू खायला पाहिजे. म्हणजे आम्ही सांगते म्हणून लय नका खाऊ, थोडं थोडंसं प्रमाणामध्ये घ्या. तर मित्रांनो, सूर्योदय झाला आहे आणि तुम्हाला दाखवतो इकडं पक्ष्यांचा किलबिलाट किती भारी आवाज येते गोड, तुम्हाला ऐकवतो आता. हे बघा, सकाळची आमच्या गावची सातची एस टी पण चाललेली आहे, बघू शकता. आम्ही म्हणतो ह्या एस टीला लालपरी. हे बघा, लालपरी चालली आता.
मित्रांनो, आमचा शिव पण उठलाय. शिव म्हण गुड मॉर्निंग, म्हण गुड मॉर्निंग, म्हण गुड मॉर्निंग. नाही का बाबू? जॉब झाली का तुझी? जॉब झाली? जॉब झाली का? झाली ना? म्हण गुड मॉर्निंग, म्हण गुड मॉर्निंग. है ना? जॉब येते, जॉब येते, जॉब येते का? जॉब येते ना? आई बघ चालली कामाला. तुला जायचं कामाला? कामाला जायचं नको. तर भावांनो, दुपारचे एक वाजलेत आणि आता जेवण करून घेतोय. तर मित्रांनो बघा, जेवण चालू आहे. जेवणामध्ये आपल्याकडे पुलाव आहे, कांदा, बटाट्याची भाजी आणि मटरची भाजी. तर भावांनो, शेळ्या चारायला घेऊन जायचा वेळ झालाय. चला तर मग शेळ्या चारायला घेऊन चाललो आता. शिव काय घेतले तो? मँगो घेतलाय? अरे सर्दी होईन बाळा, नको घेऊ. हम्म कोण देत आई? मग कशाला घ्यायचं तो? सर्दी होती ना सर्दी. थांब, बकऱ्या जाऊ दे बाळा गोट्यामध्ये पहिला. र मँगो नको घेऊ बाळा, सर्दी होईन तुला सर्दी. शिव दाखव इकडं. काय काय मी कशाला पेनतो? तर मित्रांनो, आम्ही चाललो आता मंदिराकडे पाय पडायला. शिव कुठं जायचं आपल्याला?
मंदिरात पाय पडेला नाही, कुकू पण नाही मंदिरात.
पाय पडायचे ना? हा,
कुकू पण आहे मंदिरात.
कुकू पण आहे ना?
हा हा.
तू लावणार ना कपाळाला? चल मग आपण गाडी बसून जाऊ.
नाही
तिथं पण लावायचे ना?
हा
बस गाडी. शिव मजा येते ना?
नाना माझी चप्पल
चप्पल डोंगर दाखव. डोंगर कुठे आहे? कुठे आहे तो डोंगर आहे ना? डोंगर आहे ना समोर? चल मग डोंगरा पोंचिकी आहे का बघ बरं. आहे ना पोंचिकी? आहे ना पोंचिकी? हम्म. किती आहेत पोंचिका?
दोन, फक्त दोन आहे.
फक्त दोन आहे? लय लय भरपूर आहे.
भरपूर भरपूर.
हा चल आता बाप्पाच्या पाया पडायचं आपल्याला.
माझी चप्पल चालत नाही.
हम्म
अशी चप्पल चालत नाही.
चप्पल चालत नाही?
नाही चालत.
तू तू चालला का चप्पल आपोआप चालन.
पाय पड आता, पाय पड. बाप्पाच्या पाया पडला ना?
हा, आणि तर बनवली.
हम्म लावलंय ना?
मी तितकं बनवले.
मी पण लावलंय.
मी पण बनवला.
हा, तो समोर पाणी बघ, आपण त्यांना दाखवतो. मस्त आहे ना पाणी शिव तिथं?
हा.
पोहायचं का तुला? पाण्यात जायचं का?
जायचे.
तुला पोहता येतं का?
हा.
नाही येत अजून, तो बारीक आहे. आता ना लगेच जायचं.
उडी वर खाली.
याच्यावर कशाला चढला? पडशील बाळा खाली.
मी खाली बघतो.
हम्म
खाली बघते.
उतर खाली.
आणि मला पण पाणी बघत होते.
मग इकडनं दाखवतो, इकडे इकडनं दाखवतो, इथे खाली. इकडे तुझे फोटो काढू आपण इकडे. शिव शिव पडला ना? पडला का? <laughs> पडला ना तू?
नाही, माझी चप्पल तिथंच आली होती.
पळत होता कशाला मग?
नाही, माझी चप्पल तिथंच नाही.
हा ना, चप्पल घाल, चप्पल घाल, आपल्या घरी जायचे.
ती चप्पल नाही. तुझ्या आग नको लगे, मला पण येते.
तुला यायचे ना घरी?
हा.
मग चल चप्पल घाल.
हा.
भावांनो, आत्ताच मंदिराकडनं पाय पडून आलोय आणि आत्ता शेळ्यांच्या पिल्लांना दूध पाजायचे. तर मित्रांनो, आत्ताच जेवण करून झालंय. आपला आजचा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye.